रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे एक्कावन्न. देखोनिया तुझा सगुण आकार, उभा कटी कर ठेवूनिया, तेणे माझ्या चित्ता झाले समाधान, वाटते चरण न सोडावे. मुखे गातो गीत वाजविता टाळी, नाचतो राऊळी प्रेम सुखे. तुका म्हणे केले तुझ्या नामा पुढे, तुच्छ हे बापुडे सकळही. कमरेवर हात ठेवून उभे असलेले तुझे रूप व तो आकार पाहून माझ्या चित्ताला समाधान झाले आणि असेही वाटले की हे चरण आता यापुढे कधीच सोडू नयेत. देवा, मी तुझे आनंदाने गीत गातो, गाताना टाळी वाजवितो आणि प्रेमभराने तुझ्या पुढे नाचतो. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, मी तुझ्या नामसंकीर्तनापुढे स्वर्गादी विषय देखील गरीब आणि तुच्छ मानले आहेत. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.